आवाजच नाही.
8.
नमस्कार, मी शिवानीची आई.
मी शिवानी.
मी मिठाईवाला. मी गर्दीतली लोक.
काय?
मी गर्दीतली लोक.
कुंदापूरच्या उमऱ्याच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती. भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिला खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. चुलती सोबत शिवानी जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची. अधून मधून बाजार चक्कर मारायची. भजी खोबरे खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या दुकानाच्या मिठाईपाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी राहिली. हळूहळू
ए मुली,
हं.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगासपासून माझ्या मिठाईचा वास घेते, त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा!
नेहमीच असा विचित्र वागतो. वासाचे पैसे खुळाच दिसतो.
थांबा, ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून शिवानी गर्दीतून वाट काढत आईबाबांकडे निघाली. आई, भाजी विकून झालेल्या चिल्लर पैशांची पिशवी दे ना ग मला.
का? काय झालं? कशाला पाहिजे?
अगं आई, एक मोठी गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. शिवानीने चिल्लर पैशांची पिशवी एकदा, दोनदा, तीनदा खुरखुर वादनाचा आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. मिळाले का पैसे?
कसले पैसे? कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतला? मिठाईचा वास, त्याची किंमत काय? पैशांचा आवाज. बरोबर की नाही?
बरोबर. आता हलवाईचा चेहरा पाण्यासारखा झाला. शिवानी व शिवानीच्या आईची पैशाची पिशवी घेऊन निघाली.
धन्यवाद.